नांदेड जिल्ह्यातील किनवट मतदारसंघात आज मोठा राजकीय भूकंप झाल्याचं चित्र आहे. राष्ट्रवादी काँग्रेसला मोठा धक्का बसला असून त्याचे अनेक महत्त्वाचे नेते आणि कार्यकर्ते भाजपामध्ये सामील झाले आहेत. गेल्या अनेक वर्षाच्या राजकीय समीकरणात हा एक मोठा बदल मानला जातोय.
किनवट माहूर विधानसभा मतदारसंघात गत पंधरा वर्षाच्या राजकीय वर्तुळात महत्त्वपूर्ण फेरबदल घडला आहे. किनवट माहूरचे आमदार भीमराव केराम यांच्या विकसनशील नेतृत्वावर प्रभावित होऊन राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आणि नांदेड जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे माजी अध्यक्ष दिनकर दहिफळे तसेच कृषी उत्पन्न बाजार समितीचे विद्यमान सभापती गजानन गोविंदराव पाटील मुंडे यांनी भाजपमध्ये जाहीर प्रवेश केला आहे. त्यांच्यासोबतच बाजार समितीचे अन्य संचालक ज्यात बालाजी बामणे, सुनील घुगे, श्रीराम कांदे, प्रल्हाद सातो, कैलास बिजमवार, कुसुम मुंडे, विद्या दासरवार, माधव मुंडे, शिवाजी मुंडे यांचा समावेश आहे. यांनीही भाजपमध्ये प्रवेश केलाय. मुंबईत प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण, माजी मुख्यमंत्री तथा खासदार अशोकराव चव्हाण, भाजप महामंत्री विक्रांत पाटील, महानगराध्यक्ष अमरनाथ राजूरकर, आमदार तुषार राठोड यांच्या प्रमुख उपस्थितीत हा पक्ष प्रवेश सोहळा पार पडलाय.
या पक्षप्रवेशावर बोलताना दिनकर दहिफळ आणि गजानन मुंडे यांनी आमदार भीमराव केराम यांच्या नेतृत्वावर आणि त्यांच्या सर्वसमावेशक विकासावर विश्वास ठेवून भाजपामध्ये प्रवेश केल्याचं स्पष्ट केलं. गरीब, दीनदुबळे आणि दलितांसाठी काम करणाऱ्या नेतृत्वावर आम्ही प्रभावित झालो, असंही त्यांनी नमूद केलं.